दार उघड बये, दार उघड.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मानतेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दार, रोख बक्षीस देणार.
महापुरुष काळकाई दत्तगुरु आणि इथल्या मानदेवाला वंदन करून आजचा हा डोंगरेवाडीतील होम मिनिस्टर हा महिलांचा कार्यक्रम आम्ही चालू कर करतोय. अ, सदर कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या डोंगरेवाडीतील सर्व ग्रामस्थ आणि माझे सगळे स्पर्धक यांचं मी स्वागत करत आहे, स्वागत करत आहे, स्वागत करत आहे. हा? आणि अ, थोड्या वेळाने आता हा कार्यक्रम चालू करण्यात येत आहे.
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on.
माझे नाव वैशाली चंद्रकांत देसाई. दारी होता गुलाब त्याला आली कळी. चंद्रकांतरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
माझे नाव जयश्री संजय परब. पहिल्यांदाच घेते हा, स्वयं नाही का. इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून, संजय रावांचं नाव घेते परबांची सून. टाळ्या वाजवा.
Gorgeous with attitude and every latitude. Miss Hot Booty, come on, baby, do your dirty work. जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा.
शंकराच्या पिंडीवर. माझं नाव सुजल सुशील धुरी. शंकराच्या पिंडीवर हात घालते वाकून, सुशीलरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
सलोनी सचिन कदम. स्व सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, सचिनरावांचे नाव घेते साता जन्मासाठी.
Tell 'em like it is. I can't hear. दिलकश लगे ये जलवा, मैं कश लगे ये जलवा, नशा ही नशा ये जलवा, मजा ही मजा।
माझे नाव सौ वैष्णवी भगवान चिरमुले, उखाणा घेते. आकाशाला घालू गवसणी घेऊन हातात हात, आकाशाला घालू गवसणी घेऊन हातात हात, भगवानरावांचे नाव भगवानरावांचा असू दे जन्मोजन्मी साथ.
जय देवी मंगळागौरी.
पाणी लाटा पाणी लाटा पाणी लाटा.
तू मम्मीच नाही आता. हे पप्पा तुझंच मोबाईल आता.
आता महिलांचा हात लावायचा हात लावायचा नाही.
कोण आली शी बाबा देवळाकडे पण ही गेली ना शेवंती एक राहिला.
घड्याळाच्या काठ्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला ह्या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
अगं, आपल्या फिटनेस साठी ट्रेनर बोलवलाय. गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो का नाही?
हा सँडपेपर.
हो.
अरे संसार संसार जसा तवा तुझ्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
अर्ध आयुष्य संपलं आणि आपण स्वतःसाठी जगलोच नाही. कधीच कुणी म्हणत नाही, थांब, श्वास घे.
झिजवते काचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तालावर नाचा रोज, रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर, देणगीला भिडणारी आगर.
एका वेळी एकच बॉल टाकायचा आहे, एका वेळी एक बॉल टाकायचा. चला चला पटपट. चला चला लवकर. Stop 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 stop. चला चला पळा लवकर. Stop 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 stop.
त्यातील या नजरेनं केलं मन माझं खराळ, मन माझं खराळ. तुझ्या पायात पैंजण
चला चला, टाका पटपट.
रुसतेस
धावा धावा पटापट.
मी न बघताच लावून आस माझ्यावर रुसतेस ग, माझ्यावर रुसतेस ग, लय झकास दिसतेस ग. लागलं यार तुझं एका इशाऱ्यात गुंतलं ग, झालं दिवाना जसं प्रेमानं बहरलं मन माझं, एकाच लागलं यार तुझं एका इशाऱ्यात गुंतलं ग, झालं दिवाना जसं. तुलाच राणी याद करतो तुझ्या एकाच्यात सांग, तुझी माझी ही प्रीत किती न्यारी, दिसेल आपली लई भारी. पागल
चौदा नंबर आणि पुढे हवे.
या मुलाची वाट तुला बोलू कसा, पाहून तुला गो हसताना माझ्या मनात येतात रंग.
बारा नंबर आणि बावीस नंबर आणि पुढे हवे. चला चला लवकर. बारा आणि बावीस नंबर आणि पुढे हवे. Stop stop. चार. चला चला, दोन झाले.
घेऊटा घेऊटा.
आई, एकोणीस नंबर आणि पुढे हवं.
इशारा ही
धावा धावा.
मुठीमध्ये होऊन मधहोश.
पळा पळा लवकर. जिंकायचं असेल तर पळा, पैठणी पाहिजे ना तुम्हाला.
तीन बॉल, तीन, एक बॉल, दोन बॉल. सर्वांनी फुगवा आणि जागेवरती जाऊन फोडा. स्टॉप स्टॉप. टेबलाच्या इथेच फुगे फुगवायचे आणि नंतर जायचंय. स्टॉप स्टॉप स्टॉप.
आंबा काजू यांना जो फुलोरा येतो त्याला काय म्हणतात?
सगळ्यांनी सांगलेली, आता दुसरं सांग.
हात वर करा. एक किलो दगड आणि एक किलो कापूस यामध्ये जास्त वजनाचं कोणतं? त्याला पोपट म्हटलं, पोपटाला घार म्हटलं, घारीला चिमणी म्हटलं, तर आकाशात उंच कोण उडेल?
मोराला पोपट.
बरोबर, चिमणी. म्हणजे बघा, कोण उत्तर देईल त्याला बक्षीस मिळेल. हा?
हा, प्रश्न आहे, सर्व प्राण्यामध्ये अधिक बुद्धिमान प्राणी कोणता? सर्व प्राण्यामध्ये अधिक बुद्धिमान प्राणी कोणता? कोण उत्तर देणार ते? हा, सगळ्यांना चान्स मिळेल म्हणून. हा, सांगता? सांगा. हा, नाही नाही, मुलींना नाही, महिलांसाठी. महिलांसाठी कोण सांगतं?
मनुष्य.
हा, बरोबर उत्तर आहे, टाळ्या. जागतिक महिला दिन कोणत्या दिवसाला असतो? जागतिक महिला दिन, जागतिक महिला दिन.
आठ मार्च.
आठ मार्च. टाळ्या टाळ्या. या. आभारी. पुढे तुमचा चान्स गेला. हा, कोणते जिल्हे, कोणते जिल्हे, कोणते जिल्हे, हा, कोणते जिल्हे? तुमचा चान्स, ज्यांना ते प्रश्न विचार त्यांचा चान्स नाही, बाकीच्यांना सांगा कोणते जिल्हे? कोण सांगतं? तुमच्या जिल्हे, जे देवगड तालुका जिल्हे सांगितले, जिल्हे कोणते जिल्हे हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध आहेत? एवढंच एवढंच काय दिलं नाही?
सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी.
बरोबर उत्तर बरोबर आहे. अभिनंदन तुमचं. जरा
टाइम सुरू.
थांबा थांबा थांब, टाइम सुरू कर, टाइम सुरू कर.
काय तीस सेकंद मध्ये काढायचे आहेत, पटपट काढा.
असून दे, असून दे, गप्प
असू दे, जो कमी काढेल तो बाद ठरेल.
असू दे ग, सांगलं ना, गप्प मागे ना, मग मोजूया, मग मोजूया.
सगळ्यांनी जागेवरती बसा, पटापट काढा.
टाइम संपलं काय करा
थांबा थांबा, अरे हो,
आता मोजूया.
किती नंबर?
थांबा थांबा, बाजूला.
जो कमी काढेल तो बाद ठरेल.
वैष्णवी आमका हव्या म्हणून आम्ही ठेवलो.
थांबा. स्टॉप स्टॉप, साकू ये लवकर.
चार आणि चार आठ नऊ दहा अकरा अकरा अकरा. बरोबर, उत्तर बरोबर आहे. या वहिनी, वहिनी या. दो बिंदू अ, बन दो बुंद जिंदगी के हे कोणत्या अ, हे वाक्य कोणत्या संदर्भात आहे? कोणत्या संदर्भात आहे? पोलिओ. हा, पोलिओ. उत्तर बरोबर आहे.
थांब थांब थांब.
हो, धरा. आभारी.
बी गट, बी गट मधून चार.
आमच्या पप्पाने कंपनी आणला. चांगला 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 चांगला.